नमस्कार, लोकराजा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाटस हे तालुक्याचे प्रमुख केंद्र असताना मात्र विकासाच्या दृष्टीने मागे असल्याने अलीकडच्या सर्वेमध्ये दिसून आले. याची शहानिशा केली असता काही मोजक्याच ठिकाणी दयनीय अवस्था आपल्याला बघायला मिळते. ही आहे शाळा आणि हा प्रमुख बाजारतळ. पलीकडच्या थोड्याच अंतरावर लोकवस्ती आणि साक्षात इथं बघायला मिळाले नरक तलाव. यात आळ्या, किडे, डेंग्यूचे मच्छर आणि भयानक विषारी सापांचा सुळसुळाट. काही महिन्यापूर्वी सर्पदंशामुळे एकाचा मृत्यू देखील झाला होता. पण अजूनही ह्या घाणीकडे कुणाचं लक्ष का जात नाही असा गंभीर प्रश्नाची चर्चा लोक करताना दिसतात. गाव तसं चांगलं, <laughs> पण अशी म्हणण्याची वेळ येऊ नये. आम्हाला जे दिसलं ते आम्ही दाखवलं, आता तुम्ही ठरवा. धन्यवाद. लोकराजा न्यूज पाहत राहा आणि लाईक करत राहा. लोकराजा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाटस हे तालुक्याचे प्रमुख केंद्रबिंदू असताना मात्र विकासाच्या दृष्टीने मागे असल्याने अलीकडच्या काळामध्ये सर्वे जो झाला त्यात दिसून आलं, काही मोजक्याच ठिकाणी अगदी दयनीय अवस्था बघायला मिळाली. ही आहे शाळा आणि हा आहे प्रमुख बाजारतळ. पलीकडे थोड्याच अंतरावरती लोकवस्ती आणि साक्षात इथं पाहायला मिळाले नरक तलाव. यात आळ्या, किडे, डेंग्यूचे मच्छर आणि भयानक विषारी सापांचा सुळसुळाट. काही महिन्यापूर्वी सर्पदंशामुळे एकाचा मृत्यू देखील झाला होता. पण अजूनही ह्या घाणीकडे कुणाचं लक्ष का गेलं नाही असा गंभीर प्रश्नाची चर्चा. लोक.